नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मला ना हा भात करताना माझ्या सासूबाईंची एक म्हण आठवली आणि खरंच ती म्हण आहे ना अगदी बरोबर आहे. तर त्या म्हणायच्या की खंडीभर मसाला आणि चव नाही कशाला. तर आपण जनरली बघा फोडणीचा भात किंवा पुलाव बनवताना भरपूर मसाले घालतो, पण त्यांची जी पद्धत होती ना मटर पुलाव करण्याची ती अगदी वेगळी होती आणि ती पद्धत आहे ना आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. तर त्याच्यासाठी आहे ना इथं मी घेतला आहे दावतचा तांदूळ. तुम्ही तुमचा कुठलाही इंद्रायणी किंवा कोलम जो कुठला खात असाल ना तो सुद्धा घेऊ शकता. तर हा तांदूळ मी एक वाटी घेतलाय, स्वच्छ दोन पाण्याने आहे ना धुवून घ्यायचा आहे आणि यामध्ये आहे ना पाणी घालून एक अर्धा तासासाठी नाही तर मग 15 मिनिटासाठी आहे ना असाच साईडला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आहे ना तांदूळ छान असा भिजला जाईल. आता काही जणांना प्रश्न पडतो की जास्त तांदूळ भिजल्यानंतर तो किरवजला जातो का, तर अजिबात नाही, पण भात आहे ना अगदी मोकळा मोकळा होतो. तर इथं ना मी एक कांदा घेतलेला आहे आणि कांदा आहे ना असा उभा चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला जसा आवडत असेल ना तसा तुम्ही चिरून घेऊ शकता. आणि अगदी बेसिक मसाले या भातामध्ये पडतात, पण आहे ना खरं सांगते भात जो आहे ना इतका सुवासिक आणि इतका खमंग होतो ना, माझ्या या सासूबाईंच्या पद्धतीवर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही सुद्धा आहे ना याच पद्धतीने हा भात बनवाल, इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर कांदा बघा चिरून झालेला आहे. इथं मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या आहेत ना अशा थोड्याशा उभ्या म्हणजे अर्धा इंच अशा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही डायरेक्ट आहे ना मिक्सरमधून ओबडधोबड याची पेस्टसुद्धा करून घेऊ शकता, पण असं आहे ना उभ्या कट करून घेतल्या ना तर मुलांना ज्यावेळेस मिरची थोडीशी जास्त तिखट असेल तर त्यांना काढायला सुद्धा अगदी बरी पडते. इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये 3-4 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, थोडंसं आलं घातलंय, 3 हिरवी वेलची घातलेली आहे, एक 2 ते 3 तुकडे ना दालचिनीचे घातलेले आहेत, मूठभर कोथिंबीर आणि मूठभर आहे ना पुदिना घातलेला आहे. तर हा इथं पुदिना बघा थोडासा आहे ना सुकलेला दिसत असेल तुम्हाला. तर पाणी न घालताय ना ही अशी भरड काढून घ्यायची. जितका बघा भरडा मसाला असेल ना तितकीच भाताला चव छान खूप लागते. चला पटकन फोडणी देऊन मोकळं होऊया. तर इथं एक आहे ना मी टोप ठेवलेला आहे, यामध्ये आहे ना 2 चमचे तेल घालून घेतणार आहे आणि तमालपत्र आहे ना हे असं तोडून घालायचं, म्हणजे काय होतं त्याचा सुगंध आहे ना भातापर्यंत चांगला पोचला जातो. 2 चक्री फूल घातलेले, 3-4 काळी मिरी घातलेली आहेत आणि 2-3 लवंगा घातलेल्या आहेत. तुम्ही हे न घालताय ना डायरेक्ट फ्रेश वाटणसुद्धा करू शकता. आता यामध्ये ना उभा स्लाइस केलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि एक टीप सांगते जी माझ्या सासूबाई मला प्रत्येक वेळेस सांगायच्या की फोडणीचा भात असू द्या नाहीतर मग पुलाव असू द्या, कांदा जास्त करपू द्यायचा नाही, कांदा हलकासा कॅरमलाइज करून घ्यायचा.
जर कांदा जास्त करपला ना तर करपटसर वास आहे ना त्या भाताला 100% लागतो. तर ही टीप आहे ना तुम्ही लक्षात ठेवा बरं का. आता बघा कांदा हलकासा भाजला की आहे ना यामध्ये जी हिरवी मिरची होती ना ती सुद्धा मी घालून घेतली आणि लगेचच आपल्याला हिरवं वाटण जे होतं केलेलं ते सुद्धा आहे ना चांगलं असं परतून घ्यायचंय. वाटणाचा फक्त आपल्याला कच्चेपणा काढून घ्यायचा आहे, वाटण पूर्णपणे करपू द्यायचं नाहीये. यामध्येच हिरवा मटर घालून घेणार आहे आणि चांगले आहेत ना हिरवा मटार परतून घ्यायचा आहे. यामध्येच लगेच आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तर एक 15 मिनटं फक्त बघा तांदूळ पाण्यामध्ये ठेवला होता सोक करायला. आता तांदूळ आहे ना हा मसाल्यांमध्ये चांगला परतून परतून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपण खडे मसाले घातलेत, जो हिरवं वाटण घातलेले त्या वाटणाचा सुगंध भातापर्यंत चांगला पोहोचला जातो. आता 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर यामध्ये ना पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही जितकं तांदूळ घेतलं असेल ना त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे, म्हणजे भात चांगला शिजला जातो आणि शिवाय ना मोकळा मोकळा सुद्धा होतो. आता यामध्येच आहे ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मीठ आपण सुरुवातीपासून घातलं नव्हतं. मीठ घालायचं आहे. उकळी आली की यामध्ये ना हलकीशी उकळी यायला लागली की यामध्ये लगेच आपल्याला गोडा मसाला नाहीतर मग तुम्ही बिर्याणी मसाला सुद्धा वापरू शकता. तर इथं ना मी हा बिर्याणी मसाला वापरलेला आहे, अगदी जास्त नाही घातलेला, थोडासाच घातलेला आहे, कारण आपण यामध्ये खडे मसाले सुद्धा घातलेले आहेत. एक उकळी यायला सुरुवात झाली की झाकण ठेवायचंय आणि खरं सांगते एका उकळीमध्ये ना भात बघू शकताय मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे. आणि हा भात आहे ना तुम्ही काकडीच्या रायत्यासोबत किंवा दह्याच्या रायत्यासोबत सुद्धा खाऊ शकता, मस्त लागतो. अगदी साधा आणि सिंपल हा मटर पुलाव नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आणि हो, सासूबाईंची रेसिपी आहे त्याच्यासाठी एक लाईक नक्की करा, कारण त्यांनासुद्धा बरं वाटेल. तर इथं आहे ना हा मोकळा मोकळा मटर पुलाव सर्व करूया आणि आहे ना लगेचच खायलासुद्धा घेऊया. तर याच्यासोबत ना मी अगदी साधा रायता बनवलाय. चला खाऊनच बघते आणि मग तुम्हाला सांगते.